रक्षाबंधनाच्या दिवशी काही गोष्टी विशेषतः लक्षात ठेवल्या पाहिजेत. भावाच्या मनगटावर राखी बांधताना विशेषतः बहिणीने ही गोष्ट केलीच पाहिजे. श्रावणा श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी भाऊ बहीण रक्षाबंधनाचा सण शुभ योगात साजरा करतील. हा दिवस भाऊ आणि बहिणीमधील अतूट प्रेम आणि विश्वासाला समर्पित आहे. रक्षाबंधनाला अनेक शुभ योगायोग घडत आहेत. श्रावण महिना, श्रावण पौर्णिमा, सर्वार्थ सिद्धी, रवी आणि शोभन योगात रक्षाबंधन हा सण साजरा होईल. या दिवशी स्थान दान करायलाही शुभ मानले जात आहे. शास्त्रानुसार श्रावण पौर्णिमा तिथीला रक्षाबंधन भद्राकाळ टाळून शुभ मुहूर्तावर साजरा करणे चांगले आहे. अशा परिस्थितीतील रक्षाबंधनाच्या दिवशी काही गोष्टींची विशेषतः काळजी घेतली पाहिजे. विशेषतः बहिणीने राखी बांधताना ही गोष्ट केलीच पाहिजे. असे केल्याने भावाला दीर्घ आयुष्य वरदान मिळते आणि त्याला जीवनातील सुख समृद्ध येत असते. तर त्या राखी बांधताना त्या गोष्टी कोणत्या करायच्या आहेत ते जाणून घेऊया. श्रावण पौर्णिमेला बहीण भावाच्या मनगटावर प्रेमाचा धागा म्हणजेच राखी बांधते. राखीमध्ये तीन गाठी बांधणे शुभ मानले जाते. पहिली गाठ भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी, दुसरी गाठ स्वतःच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि तिसरी गाठ नात्यातील गोडीसाठी आहे. राखी बांधल्यानंतर कपाळावर अनामिकेने कुंकवाचा टिळा लावून अंगठ्याने वर उचलून हा टिळा शिखरासारखा लावण्यासारखा लावण्याची पद्धत किंवा परंपरा आहे. यानंतर बहिणी ह्या टिळावर अक्षदा लावतात आणि भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. भावाच्या आयुष्यात गोडवा कायम राहावा म्हणून बहीण त्याला गोडधोड खाऊ घालते. त्यानंतर भाऊही बहिणीला भेटवस्तू देत असतात. रक्षाबंधनात रक्षासूत्र बांधताना किंवा तुम्हाला राखी बांधताना मी स्क्रीनवरती एक मंत्र देत आहे, ते मंत्र तुम्ही आवर्जून पठण करा. हे पठण केल्यानंतर शुभ मानले जाते. धर्मशास्त्रात इंद्रायणी युद्धावर जाण्यापूर्वी देवराज इंद्राला रक्षासूत्र बांधले होते. रक्षाबंधन म्हणजेच भावाने आपल्या बहिणीसाठी प्रेम आणि संरक्षणासाठी प्रतिज्ञा करणे होय. तर अशा प्रकारे आपल्याला रक्षाबंधन साजरी करायची आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती जो मंत्र देणार आहे तो मंत्र तुम्ही राखी बांधताना आवर्जून म्हणा, म्हणजे आपल्या भावासाठी दीर्घ आयुष्यासाठी आणि आपला भाऊ सुख समृद्धी राहण्यासाठी हा मंत्र तितकाच महत्त्वाचा आहे. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली किंवा आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.